नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस याची नुकतीच सुरुवात झालेली असून दोन हजार दोन हजार सव्वीस या वर्षातील पहिला सण देखील साजरा झालेला आहे. त्याचप्रमाणे आजचा आपला व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या सरकारी परीक्षा होणार आहेत, त्यांची इत्यंभूत माहिती देणारा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या महत्त्वाच्या सरकारी परीक्षा नेमके कोणत्या कोणत्या आहेत आणि त्या कधी होणार आहेत आणि जाहिरात ती कधीची होती, याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या महत्त्वाच्या सरकारी परीक्षा, तर एम पी एस सीच्या कोणत्या कोणत्या परीक्षा होणार आहेत त्या आपण जाणून घेऊयात. एम पी एस सी राज्यसेवा जाहिरात डिसेंबर दोन हजार पंचवीसची आहे. परीक्षा मे दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. M P S C group B म्हणजे गट ब ची जाहिरात मार्च दोन हजार सव्वीसमध्ये येणार असून परीक्षा जून दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. M P S C group C म्हणजे गट क जाहिरात मार्च दोन हजार सव्वीसमध्ये येणार असून मुख्य परीक्षा ही जुलै दोन हजार सव्वीसमध्ये ही परीक्षा होणार आहे. अशा रीतीने एम पी एस सीचं वेळापत्रक आहे. आता एस एस सीचं, स्टाफ सिलेक्शन कमिशनचं काय वेळापत्रक आहे ते आपण जाणून घेऊयात. S S C C G L या प्रकार मार्च दोन हजार सव्वीसला जाहिरात येणार आहे आणि मे दोन हजार सव्वीसला प्रत्यक्ष परीक्षा होणार आहे. S S C C H S L April दोन हजार सव्वीसला जाहिरात येणार आहे, जुलै दोन हजार सव्वीसला परीक्षा होणार आहे. S S C M T S multitasking service म्हणजेच जून सव्वीस दोन हजार सव्वीसला याची जाहिरात येणार आहे आणि परीक्षा सप्टेंबर दोन हजार सव्वीसमध्ये घेण्याचं एस एस सीने ठरवलेलं आहे. अशा रीतीने एस एस सीचं वेळापत्रक आहे. आणि आता बँकिंग बँकिंगचं वेळापत्रक नेमकं कसं आहे ते आपण जाणून घेऊयात. I B P S क्लर्कची जाहिरात जुलै दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि ऑगस्ट दोन हजार सव्वीसलाच परीक्षा होणार आहे. I B P S P O probationary officer August दोन हजार सव्वीसला जाहिरात आहे, ऑक्टोंबर दोन हजार सव्वीसला परीक्षा होणार आहे. एस बी I clerk जुलै दोन हजार सव्वीसला जाहिरात आहे, सप्टेंबर दोन हजार सव्वीसला परीक्षा होणार आहे. आणि I B P S S B I P O sorry S B I P O जून दोन हजार सव्वीसला जाहिरात आहे आणि ऑगस्ट दोन हजार सव्वीसला परीक्षा होणार आहे. अशा रीतीने बँकिंग या क्षेत्रातील पुढे येणाऱ्या परीक्षांचं वेळापत्रक आपण बघितलेलं आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात महत्त्वाच्या सरकारी परीक्षा कोणत्या होणार आहेत, त्या कोणत्या आहेत, कधी होणार आहे, जाहिरात कधीची आणि परीक्षा कधी होणार आहे याची माहिती देणे देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शनपर व्हिडिओ हा आहे. हा एम पी एस सीची आपण माहिती सांगितली, एस एस सीची सांगितली आणि बँकिंगची सांगितली. अशा रीतीने विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत असतील, एस एस सीची तयारी करत असतील आणि बँकिंगची तयारी करत असतील, या सर्व विद्यार्थ्यांना एक माहिती व्हावी याच उद्देशाने हा आजचा व्हिडिओ बनवला होता. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अशीच नवीन नवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन तुमच्यासमोर येतच आहे. तुर्तास धन्यवाद.